Headlines प्रायोजक. राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता: शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. राहाता तालुक्यातील एकुरुके येथील नागरिकांचा गेल्या 2 पिढ्यांपासून प्रलंबित असलेला रस्त्यांचा गंभीर प्रश्न सुटला. राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अवघ्या काही मिनिटात लावला मार्गी. अतिवृष्टीमुळे शेतात अक्षरशः तलावासारखी परिस्थिती. दहेगाव परिसरातील शेतकऱ्यांची प्रशासनाकडे तात्काळ सरसकट पंचनामे करण्याची मागणी. पंचनामे करून दिवाळीपूर्वी शासनानं मदत जाहीर करावी. कोपरगाव गोदावरी नदीला आलेल्या पाण्याच्या वेगामुळे प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नदीच्या पाणीपातळीत सतत वाढ होत असल्यानं शहरातील छोटा पूल नागरिकांसाठी बंद केला. जलसंपदा व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राहाता तालुक्यातील विविध भागांची पाहणी करून नागरिकांशी साधला संवाद. अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे दिले निर्देश. अतिवृष्टीमुळे कात नदीला मोठा पूर. राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे राहाता शहरातील मोठं संकट टळलं. मुख्याधिकाऱ्यांचं नागरिकांनी केलं कौतुक.